सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. खास कॅन्सरच्या उपचारांसाठी ग्रामीण भागातील पहिले 50 बेडचे सुसज्ज रुग्णालय, सी-क्युअर कॅन्सर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, आळेफाटा या अत्याधुनिक रुग्णसेवेचा भव्य उद्घाटन समारंभ शनिवार दिनांक 22 जून 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न होत आहे. तर या शुभप्रसंगी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री दिलीपरावजी वळसे पाटील, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री अमोलजी कोल्हे, खासदार, शिरूर लोकसभा. माननीय श्री अतुल शेठ बेनके, आमदार, जुन्नर तालुका. प्रमुख उपस्थिती माननीय श्री शिवाजीराव आढळराव पाटील, माजी खासदार, शिरूर लोकसभा. माननीय श्री शरददादा सोनवणे, माजी आमदार, जुन्नर तालुका. माननीय श्री सत्यशील दादा शेरकर, चेअरमन, विघ्नहर सहकारी साखर कारखाना. माननीय सौ आशाताई बुचके, सदस्या, जिल्हा परिषद पुणे. माननीय श्री संजयराव काळे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, जुन्नर. उपलब्ध सुविधा: मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आणि लॅप्रोस्कोपिक कॅन्सर सर्जरी सारख्या अत्याधुनिक सुविधा. कॅन्सर ट्रीटमेंटमध्ये 15 वर्षापेक्षा अधिक अनुभव. सर्व प्रकारच्या अत्याधुनिक कॅन्सर सर्जरी सुविधा. Palliative cancer care unit, genetic cancer testing, chemotherapy, immunotherapy, targeted therapy अशा अत्याधुनिक उपचार पद्धतींची सोय. ब्रेस्ट कॅन्सरसाठी विशेष उपचार पद्धती. OPD, IPD व AC room सुविधा. सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कव्हरेज. गरजू रुग्णांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीकडे नोंद असणारे रुग्णालय. सुसज्ज अतिदक्षता विभाग. आपले नम्र doctor Amol Avinash Dumre, cancer surgeon. Doctor सौ सारिका अमोल डुमरे, मेडिकल डायरेक्टर. कार्यक्रमाचे स्थळ: शुभम तारांगण सोसायटी समोर, नाशिक रोड, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. हीच निमंत्रण पत्रिका समजून कार्यक्रमास उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.